त्याच्यामुळे
या कार्यक्रमाविषयी बोलेन निवांत.
परळी तर सध्या बंद आहे.
चला नाना तुमच्यामुळे
ताई परळी बंद झाली आहे सध्या पर लोकांनी
परळी परळी पूर्ण बंद आहे त्याबद्दल
नाही, मला ते काय माहित नाही मी तुमच्यावर विमानातच आहे त्यामुळे मी ह्याच्या आत्ताच आले. मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळे या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
काही परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तणावपूर्ण वातावरण आहे
पण कायदा सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न उद्भवलेला आहे.
मी गृहमंत्र्यांशी चर्चा करेन त्याच्यावर आणि ते तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल गृहमंत्रालयाने करा.
परळीमध्ये. दे- देशाचे पंतप्रधान आज मुंबईत होते सगळे आमदार त्यांच्यासोबत आहे मंत्र्यांना काही कानमंत्र दिले त्यांनी.
काही नाही छान बैठक झाली आमची.
त्याच्यामुळे
या कार्यक्रमाविषयी बोलेन निवांत.
परळी तर सध्या बंद आहे.
चला नाना तुमच्यामुळे
ताई परळी बंद झाली आहे सध्या पर लोकांनी
परळी परळी पूर्ण बंद आहे त्याबद्दल
नाही, मला ते काय माहित नाही मी तुमच्यावर विमानातच आहे त्यामुळे मी ह्याच्या आत्ताच आले. मी माझ्या माझ्या नियोजित कार्यक्रमात रोज उठून सकाळी उठून रात्रीपर्यंत काम करत आहे. त्यामुळे या गोष्टी माझ्यासाठी आता मॅटर नाही करत. माझ्यासाठी मॅटर करतं रोजचं काम.
काही परळीमध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे तणावपूर्ण वातावरण आहे
पण कायदा सुव्यवस्थेचा कुठेतरी प्रश्न उद्भवलेला आहे.
मी गृहमंत्र्यांशी चर्चा करेन त्याच्यावर आणि ते तणाव कमी करण्यासाठी काय करता येईल गृहमंत्रालयाने करा.
परळीमध्ये. दे- देशाचे पंतप्रधान आज मुंबईत होते सगळे आमदार त्यांच्यासोबत आहे मंत्र्यांना काही कानमंत्र दिले त्यांनी.
काही नाही छान बैठक झाली आमची.